N D T न्यूजच्या बातमीपत्रात मी प्राध्यापक एस एस शाह आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या.
हरित महाराष्ट्रचा हिरवा प्रारंभ, पाच हजार सहाशे रोपांची वृक्ष लागवड आणि सीड बॉल मोहिमेने नंदुरबार जिल्हा हिरवळीत न्हालं. वडाळीमध्ये विद्यार्थ्यांची पंढरी वारी, लेझीम पथक ठरलं आकर्षण. shahada येथे संत रामपाल महाराजांच्या सत्संगात खर्चमुक्त व हुंडामुक्त रमणी विवाह संपन्न. शिवसेना शिंदे गटाच्या तळोदा कार्यालयावर अतिक्रमणाची नोटीस, आदिवासी संघटनांनी आंदोलन तात्पुरते स्थगित केले. उदना-मिरज रेल्वे मार्गावर खासदार गोवाल पाडवी यांच्या पाठपुराव्याला यश, नंदुरबारहून गाडीला हिरवा झेंडा दाखवून शुभारंभ. तुळशी पानावर विठ्ठल, राधेशच्या भक्तिपूर्व चित्रकलेने साऱ्यांचे लक्ष वेधलं. नऊ ऑगस्ट विश्व आदिवासी गौरव दिनासाठी shahada येथे आदिवासी संघटनांची नियोजन बैठक. लाडकोरबाई स्कूलमध्ये आषाढी एकादशीनिमित्त दिंडी व वृक्षारोपणाने भक्तिमय उत्सव. आता सविस्तर बातम्या. राज्य शासनाच्या हरित maharashtra समृद्ध maharashtra या महत्त्वाकांक्षी अभियानाचा प्रभावी प्रारंभ akkalkuwa तालुक्यातील उमरकुवा येथून झाला. सामाजिक वनीकरण विभागाच्या पुढाकाराने पाच हजार सहाशे बांबू व सीताफळ रोपांची भव्य वृक्ष लागवड सुरू करण्यात आली असून नऊ हेक्टर जमिनीवर हिरवळ फुलवण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. Bureau report, N D T news. Ashadhi Ekadashi निमित्त वडाळी गावात पंढरीची वारी आपल्या दारी या उपक्रमाने विद्यार्थ्यांनी भक्तिमय वातावरण निर्माण केलं. जी एस विद्या मंदिर व विकास इंग्लिश मीडियम स्कूलच्या संयुक्त आयोजनात झालेल्या या वारीत शाळेचे मुख्याध्यापक एस डी भोई व पर्यवेक्षक व्ही आर पाटील यांनी विठ्ठलाच्या पालखीचे पूजन करून प्रारंभ केला. विद्यार्थ्यांनी पारंपरिक महाराष्ट्रीयन वेशभूषेत गावात प्रभात फेरी काढली. ठिकठिकाणी गावकऱ्यांनी पालखीचे स्वागत करत पूजा केली. भक्तिगीतांच्या सुरांवर नागरिकही नृत्यात सहभागी झाले. विद्यार्थिनींच्या लेझिम पथक या वारीचे खास आकर्षण ठरले. नवीन शैक्षणिक वर्षाची अशी दमदार सुरुवात करत या उपक्रमात शाळेच्या सांस्कृतिक समिती, कनिष्ठ महाविद्यालय व सर्व शिक्षक वर्गाच्या मोलाचा सहभाग होता. Bureau report, N D T news.
shahada तालुक्यातील वडाळी येथे संत रामपाल महाराज यांच्या जिल्हास्तरीय सत्संगाचे आयोजन करण्यात आले. या सत्संगात शेकडो अनुयायांसह सामान्य नागरिकांनीही उपस्थिती लावली. यावेळी खर्चमुक्त व हुंडाविरहित रमणी विवाह सोहळा पार पडला. सारंगखेडा येथील अजय भगवान भिल आणि वडाळीच्या मेघा भिल यांचा विवाह केवळ सतरा मिनिटात अत्यंत साधेपणात पार पडला. एकाही रुपयाचा खर्च न करता आणि कोणताही आडंबर ना माजवता पार पडलेल्या या विवाह सोहळ्याने उपस्थितांमध्ये समाधान व्यक्त झाले. या सत्संगामुळे समाजात सकारात्मक विचारांचा प्रसार होतो असल्याचे अनेकांनी मत व्यक्त केले. Bureau report, N D T news. Taloda Shahada मुख्य रस्त्यावरील अमोल कोल्ड्रिंकजवळ अतिक्रमण करून बांधलेले शिवसेना शिंदे गटाचे कार्यालय हटवण्याची मागणी आदिवासी संघटनांनी केली होती. या संदर्भात सात जुलै रोजी रास्ता रोको आंदोलनाची घोषणा करण्यात आली होती. मात्र नगर परिषदेने चार जुलै रोजी संबंधित कार्यालयाला अतिक्रमणाबाबत पंधरा दिवसात स्वतःच्या खर्चाने बांधकाम हटवण्याची नोटीस पाठवली असून आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आले आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा यांनी सांगितले की आम्ही केवळ शिंदे गटाचे अतिक्रमित कार्यालयाच्या विरोधात होतो, मात्र सर्वच अतिक्रमणधारकांना नोटीस पाठवून राजकीय दिशाभूल करण्याचा प्रयत्न सुरू आहे. यावेळी भारत आदिवासी संविधान सेनेचे प्रदेशाध्यक्ष सतीश ठाकरे यांनी इशारा दिला की जर कार्यालय पंधरा दिवसात हटवले गेले नाही तर सोळावा दिवस आमचा असेल. Bureau report, N D T news. खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याला अखेर यश मिळाले. उदना मिरज रेल्वे गाडीने चार जुलै रोजी नंदुरबार स्थानकावरून आपली पहिली सेवा सुरू केली. या ऐतिहासिक प्रसंगी खासदार पाडवी यांच्या हस्ते रेल्वे लोको पायलटचा सत्कार करण्यात आला आणि टाळ्यांच्या गजरात नव्या गाडीला हिरवा झेंडा दाखवून रवाना करण्यात आले. या नव्या रेल्वे मार्गामुळे नंदुरबारसह उत्तर maharashtra तील प्रवाशांना पंढरपूर व मिरज सारख्या धार्मिक व व्यापारी ठिकाणी प्रवास करणे अधिक सोयीचे होणार असून स्थानिक विकासालाही चालना मिळेल असा विश्वास व्यक्त केला जात आहे.
अ, निश्चितपणे उधना ते पंढरपूरसाठी एक स्पेशल ट्रेनची मागणी केली होती का वारकरी संप्रदायाचे आणि अ, जे पण नंदुरबारवरून जात असणार आपले समस्त नागरिक, त्यांना एक स्पेशल ट्रेनची मागणी होती. तर ते मी पत्र दिलं होतं रेल मंत्र्यांना, त्याचबरोबर जी एमना दिलं होतं. ते मी आपल्या मागच्या वेळेस सांगितलं की रेल मंत्र्यांनी आणि संबंधित अधिकाऱ्यांनी याच्यावर ल- कारवाई करून लगेच ट्रेन अ, सुरुवात करण्यात आली. त्याबद्दल तर निश्चितपणे मी आभार मानू इच्छितो. आणि आज आम्ही अ, काँग्रेस पक्षातर्फे व सर्व सर्व पक्षीय कार्यकर्ते एकत्र आलो. आमचे स्पेशल ट्रेनचं जे ग्रीन फ्लॅग होतं ते ग्रीन फ्लॅग आम्ही अ, हरी झंडी दिली, त्याच्याने ती ट्रेन आज पुढे निघाली. आणि निश्चितपणे सर्व यात्रेकरूंना माझ्याकडून व आमचे महाविकास आघाडी व सर्व मित्र पक्षातून आम्ही शुभेच्छा देतो.
Bureau report, N D T news.
कोरीटच्या केडी गावित विद्यालयातील बारावीच्या विद्यार्थी आणि भालेरच्या रहिवासी राधेश भूपेंद्र पाटील यांनी आषाढी एकादशीनिमित्त एक आगळी वेगळी कलाकृती साकारली आहे. त्याने तुळशीच्या पानावर स्वतः श्री विठ्ठलाचे सूक्ष्म चित्र रेखाटले आहे. चित्रकलेची बालपणापासूनची आवड जपत राधेशने यंदा श्रद्धा आणि सर्जनशीलतेचा सुरेख संगम साधला आहे. विशेष म्हणजे ही पवित्र तुळशी पाने तो विनामूल्य वाटणार असून कलेतून भक्ती आणि भक्तीतून सकारात्मक विचार पसरवण्याचा त्याचा हा उपक्रम साऱ्यांच्या कौतुकास पात्र ठरतोय. Bureau report, N D T news. येत्या नऊ ऑगस्ट रोजी साजऱ्या होणाऱ्या विश्व आदिवासी गौरव दिनानिमित्त shahada येथे क्रांतीवीर बिरसा मुंडा स्मारकाचे भूमिपूजन व विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. यासाठी छे जुलै रोजी शासकीय विश्रामगृहात आदिवासी संघटनांची नियोजन बैठक पार पडली. या बैठकीत स्मारकासाठी लोकवर्गणीच्या माध्यमातून निधी संकलन करण्याचा निर्णय घेण्यात आला असून सर्वात मोठी देणगी देणाऱ्याच्या हस्ते भूमिपूजन करण्याचा निर्णय आदिवासी संघटनांनी घेतला आहे. कार्यक्रमाच्या दिवशी बिरसा मुंडा चौक ते स्टेट बँक परिसरापर्यंत पारंपरिक वेशभूषा, वाद्य व सांस्कृतिक देखाव्यांसह रॅली होणार आहे. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती मार्केट यार्ड येथे सामाजिक प्रबोधनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. यावेळी विविध आदिवासी संघटनांचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, N D T news. Shrimati Ladkorbai प्राथमिक व माध्यमिक विद्यालयात रविवारी सहा जुलै रोजी आषाढी एकादशीनिमित्त भक्तिभावाने भरलेला कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. विठ्ठल रुक्माई पालखीसोबत पारंपरिक वेशभूषेत विद्यार्थ्यांनी विठ्ठल विठ्ठलच्या गजरात दिंडी काढली. यावेळी सर्व शिक्षक, पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, N D T news.